जय शिवराय मित्रांनो. आज सहा जून या महाराष्ट्राचा सुवर्ण दिवस. महाराष्ट्रामध्ये आपले सगळ्यांचे लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी या दिवशी रायगडावरती स्वराज्य स्थापन करून त्यांचा राज्याभिषेक या शुभदिनी झाला होता. महाराष्ट्रभरातील शिवप्रेमी हा स्वराज्य दिन आपापल्या पद्धतीने सर्वत्र साजरा करत असतात. आपणही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रभर हा स्वराज्य स्थापनेचा दिवस साजरा करीत असतो. आज मल्हारगडावरती हे पुरातन टाकं जवळपास तीन मोहिमांपासून आपण स्वच्छता करीत आहोत. आज सहा जून रोजी ह्याच टाक्याची स्वच्छता मोहीम स्वराज्य स्थापनेच्या दिवशी आपण करून छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत प्राणप्रिय असलेले हे गडकोट यांचं संवर्धन करण्याचं काम या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने करून महाराजांना त्यांना प्रिय असलेल्या त्यांच्या गडकोटांच्या संवर्धनाचा संदेश आपण या माध्यमातून देत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान असेल किंवा आणखीन तरुणाई असेल, त्यांनी महाराजांच्या गडकोटांच्या संवर्धनासाठी पुढे काम करत राहावं अशी आम्ही सर्व दुर्गसेवक अपेक्षा करतो आणि आज या ठिकाणी हा शिवराज्याभिषेक दिन आपल्या पद्धतीने आनंदात साजरा करीत आहोत. जय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा स्वराज्य दिन, स्वराज्य दिन, राज्यभाषा राज्याभिषेक दिन.
जय. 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 जय असो.